Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं MAHARASHTRAत भगवा सप्ताह साजरा करत आहोत. त्यानिमित्त भूम परांडा वाशी या मतदारसंघातील पाथरूड आणि नळेवडगाव माऊली महाराज वृद्ध आश्रम या ठिकाणी महिलांना साडी वाटप तसंच ज्येष्ठ नागरिकांना सोलापुरी चादर वाटप शिवसेना सहसंपर्क प्रमुख शंकरराव बोरकर यांच्या वतीनं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना समन्वयक दिलीप शाळू महाराज, युवासेना जिल्हा अध्यक्ष डॉक्टर चेतन बेराडे, भूम शहर प्रमुख दीपक मुळे, पाथरूड गावचे सरपंच शिवाजी तिकटे, भूम उपतालुका प्रमुख अनिल तिकटे, आंबी उपतालुका प्रमुख अविनाश घटकळ, विनोद रेडे, चेअरमन नौकनवरे तसंच अशोक भोगल आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी गौस शेख, भूम, जिल्हा धाराशिव, NTV news Marathi.